नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्येष्ठ भाविक नागरिकांना राज्य तसेच देशातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्राचे दर्शन व्हावे या उद्देशाने राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत Chandrapur जिल्ह्यातील 800 भाविकांना घेऊन विशेष ट्रेन अयोध्येकरिता रवाना करण्यात आली. Chandrapur रेल्वे स्थानकावर जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांच्या उपस्थितीत भाविकांना शुभेच्छा देऊन सदर ट्रेन मार्गस्थ झाली. राज्य शासनाच्या आर्थिक सहाय्यातून 19 ते 23 मार्च या कालावधीत सामाजिक न्याय विभागाच्या वतीने Chandrapur जिल्ह्यातील 800 भाविकांना अयोध्येतील रामललाचे दर्शन घेता येणार आहे. गत महिन्यात 5 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीत बोधगया येथे तीर्थदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यापूर्वी देखील जिल्ह्यातील 203 लाभार्थ्यांनी महाबोधी महाविहार बोधगया येथे दर्शन घेतले होते, अशी प्रतिक्रिया विनोद मोहतुरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आपल्या Chandrapur जिल्ह्यातून आज एकूण 800 ज्येष्ठ नागरिक हे अयोध्येच्या तीर्थदर्शनासाठी निघालेले आहेत. ही ट्रेन आज सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी आपल्या Chandrapur स्टेशनवरून रवाना झालेली आहे. या सर्वांचा प्रवास हा दिनांक 23पर्यंत राहणार आहे. उद्या संध्याकाळी ते अयोध्येला पोहोचणार, तिथे त्यांचा मुक्काम असणार आहे. परवा त्यांचा संपूर्ण दिवस तीर्थदर्शनाचा तिथे लाभ घेतील आणि त्यानंतर संध्याकाळी ते तिथून अयोध्येवरून परत निघून दिनांक 23 रोजी सकाळी आपल्या Chandrapurमध्ये परत येणार आहे. तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील एकूण 800 ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. यापूर्वी देखील बोधगयाला आपल्या जिल्ह्यातील 203 नागरिकांना याचा लाभ देण्यात आलेला आहे. आपल्या जिल्ह्यातून एकूण 1000 लोकांना आजपर्यंत तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेतलेला आहे. तीर्थदर्शन योजनेत सहभागी झालेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या तीर्थदर्शनाकरिता मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.